नमस्कार, मी गोपाळ माळी, आपल्या सर्वांचं AB मराठीमध्ये स्वागत आहे. प्रेक्षकाहो, आता मी आलेलो आहे इथं गारडी या गावामध्ये. पंढरपूर आणि सांगोला या दोन्ही गावच्या मध्यंतरी असलेलं पंढरपूरमधील आणि पंढरपूरमधलं शेवटचं गाव म्हटलं तर हे गारडी येतं. आणि पाहायला गेलं तर इथल्या आता जो आपण उभा आहे, ज्या पुलावरती उभा आहे तो पूल आता सध्या जो बघतोय आपण तो इथले जे काही ग्रामस्थ आहेत ह्या ग्रामस्थांनी हा पूल आपल्या लोकवर्गणीतून केलेला आहे. एवढं प्रशासन वगैरे असताना सुद्धा त्यांना ही गरज का पडली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार.
नमस्ते.
नाव?
सत्यवान मोरे, मी उपजिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट.
एवढं तुम्ही ह्याच्यात प्रशासनाचं वगैरे हे असताना सुद्धा तुम्हाला ही गरज का पडली? म्हणजे
ॲक्च्युली आम्ही प्रशासनावरती पाठपुरावा केला होता आणि प्रशासनाला आम्ही तहसीलदार साहेबांना बोललो आणि हे परत आम्ही आमदार साहेबांना कॉन्टॅक्ट केला, पण आमदार साहेबांचा काही संपर्क झाला नाही आम्हाला. आम्ही शहाजीबापूंशी बी बोललो, परत काय झालं की प्रशासनाची थोडक्यात सांगायचं म्हणजे निधी कधी येतो हे तुम्हाला सांगायची काही जरूरत नाही आहे. चांगली घटना घडायची असेल तर लवकर येत नाही. अशी घटना आमच्या इथे झाली की आम्हाला भीती होती एका गोष्टीची की आमच्या 2-3 ॲक्सिडेंट झाले या पुलावरती.
या पुलावर?
हां, या पुलावरती 3 ॲक्सिडेंट झाले की दोन दुधाचे आमचे शेतकरी किट दूध घेऊनच आतमध्ये गेले. आमच्या गावाच्या सहकार्या गावातल्या काही लोकांनी त्यांना वाचवलं. एक ट्रॅक्टर पलटी झाला. मग अशा ह्याच्यामध्ये आम्हाला सर्वांनी आमची मिटिंग केली. आम्ही मिटिंग झाल्यानंतर आम्ही सर्वांच्या चर्चा करून केली की बाबा आपल्याला फुल करायचं आहे. मग सर्वांना म्हटलं की जसं ज्या परिस्थितीत आपल्याला आहे त्यावेळेस त्या परिस्थितीत आपण यंत्रणा देऊ. माझ्या स्वतःच्या मिशनी आहे, पोकलेन वगैरे आहेत. मी म्हटलं मी पाहिजे ते तुम्हाला मदत करतो. त्यांनी हे सांगितले की बाबा आम्हीही तुमच्यासोबत आहे, आम्ही हे सर्व लोकवर्गणीतून आम्ही मदत करतो तुम्हाला. आणि बऱ्याच आमच्या गावकऱ्यांनी त्या भागातल्या लोक गोरगरीब जनतेनेही लोकवर्गणीत आम्हाला मदत केली आणि ह्या सर्वांच्या सहकार्यानं आज हा पूल तयार केलेला आहे आम्ही.
आता ज्या पुलावर आता आपण उभा आहे, तुम्ही सांगताय जो पूल तयार केलाय, हा पहिला पूल पहिल्यापासून इथून रस्ता होता का आता नवीनच केलाय?
नाही.
म्हणजे
ॲक्च्युली काय झालं माहीत आहे का की हा गेल्या 3 वर्ष झाला हा पहिला पूल आहे. तर काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज तुम्हाला माहीत आहे की मध्ये त्या 22मध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस आमचा बंधारा होऊन गेला एक साईडहून, तर त्याचं काम निष्क्रिय दर्जाचं झालं आणि परत लगेच 23मध्ये पाणी आलं, पाणी आलं की ते पण वाहून गेलं. मग आम्हाला ॲक्च्युली त्यांनी त्यावेळेस विचार केला नाही अधिकाऱ्यांनी की बाबा आपण हे पाणी अडवायचा प्रयत्न करतोय, पण ह्या दोन्ही गावाचा जो संपर्क आहे तो तुटला आहे, तो कसा करायचा त्याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नव्हतं. त्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आमचा संपर्क तुटलेला हाय झाला. आणि गेल्या वेळेस आता ह्या एप्रिलमध्ये त्यांनी काही केलं की बाण टाकला, बाण टाकला की पाणी अडलं, पाणी अडलं की संपर्क परत तुटला आमचा.
तो संपर्क तुटल्यामुळे आज 15 दिवस झाला प्रत्येक आमचा शेतकरी, विद्यार्थी अडचणीत, शाळा संस्था अडचणीत, की कारण एक 100 जवळ 200 ते 250 विद्यार्थी आहेत आमची, ते सर्व शिक्षण जेव्हा 4 दिवस झालं घरी होते. मग आम्ही असा विचार केला की आता नको, शासनाची वाट बघायची म्हणलं तर परत गुजरातची घटना आम्हाला आठवायला लागली की बाबा तिथं 250 लोक मेल्यानंतर आता विमान नीट करायला चालू केले, हे आम्हाला करायचं नव्हतं. मग आमचा एकाचा जरी जीव आमच्यासाठी महत्त्वाचा होता, त्यासाठी आम्ही ही लोकवर्गणीचा निर्णय घेतला. कुठल्याही निधीचा आम्ही वेळ वाट बघितली नाही.
म्हणजे कुठलीही अजून दुर्घटना बघण्या अगोदर तुम्ही हा चांगलाच निर्णय आहे. परंतु इथले जे प्रशासन असतील आता आता मला वाटतंय की चालूचे आता आमदार इथले बाबासाहेब देशमुख असतील, त्यांच्याकडे काय तुम्ही पाठपुरावा केला होता का संबंधित ह्याच्याबद्दल, रस्त्याबद्दल असेल ह्याच्याबद्दल?
हो, आताची दुर्घटना म्हणजे आताची जी कंडिशन आहे ती आम्ही आदरणीय बाबासाहेब देशमुख साहेबांच्या काही आमच्यातल्या लोकांनी, मी स्वतः नाही पण काही लोकांनी पाठपुरावा केला होता, पण त्यांच्याकडून काय आम्हाला मदत मिळाली नाही.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. नाही.
पण आम्ही गेल्या 2 वर्षात शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून आम्ही ह्याच्यासाठी फुलाचे पाठपुरावा करत होतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर आम्हाला गेल्या 15 दिवसामध्ये ग्रामविकासमधून आदरणीय पालकमंत्री जयभाऊ गोरे आणि यांनी आम्हाला ह्या फुलाची मंजुरी दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी फुलासाठी आम्हाला आदरणीय शहाजीबापूंनी पाठपुरावा आज 2 वर्ष झालं करत होते की हे गारडीच आमच्या सर्वात मोठी अडचण आहे की 4 गावाला जोडणारा हा मार्ग आहे भाळवणी गारडी, तर त्याच्यामध्ये आम्हाला शहाजीबापूंनी हा मार्ग आम्हाला काढून दिलेला आहे.
हम्म, हम्म. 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 बर.
फक्त अडचण आमची एवढीच होती की फक्त 2 ते 3 महिने आमचे विद्यार्थी शेतकरी वंचित राहत होते गावामधून, गावाचा आमचा संपर्क तुटला होता. हे करण्यासाठी आम्ही हे लोकवर्गणी केलेलं आहे आणि आमच्या गावाचं स्वप्न आदरणीय शहाजीबापूंनी पूर्ण केलेलं आहे. पुढच्या वेळेस आमचा हा ह्याच्यावरून फुलावरून जाणार आम्ही सर्व लोक, अडचण येणार नाही आहे. सध्याची परिस्थिती आम्ही तेवढी त्यासाठी आम्ही फुल केलेलं आहे.
म्हणजे सध्या तुमच्या लोकवर्गणीतून तुम्ही कुठली दुर्घटना होण्या अगोदर तुम्ही म्हणजे हे करून घेतलेलं आहे.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय आता ही पूल झालाय, काय ह्याच्या अगोदरची परिस्थिती काय होती, आता काय परिस्थिती आहे, पूल झाला इथं?
पावसाळ्यामध्ये पहिलाच पाऊस झाला का पूर्वी जो केलेला हा छोटासा माती रस्ता होता तो लगेचच वाहून गेला.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर ह्या बंधाऱ्याच्या चुकीच्या आराखड्यामुळे ह्या पुन्हा ह्या रस्त्यावर पाणी आलं.
हम्म.
पलीकडचे जे विद्यार्थी आहेत, शेतकरी आहेत, दूध वर्ग आहे, प्राथमिक आरोग्य केंद्रसुद्धा भाळवणीला आहे आमचं.
बर.
जे जाणारे पेशंट आहेत त्यांना पेशंटला न्यायलासुद्धा हाच रस्ता आहे.
हम्म.
माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब 2009 साली खासदार म्हणून या आपल्या माढा मतदारसंघातून उभा राहिले होते.
हम्म.
त्यावेळी गारडी गावाला शब्द दिला होता की गारडी भाळवणी हे ब्रिजचं काम आम्ही लगेच करून देऊ, परंतु तेव्हापासून आजपर्यंत, आज 2009पासून 2025पर्यंत ह्या ब्रिजचं काम ह्या नेते मंडळींनी केलेलं नाही.
हम्म.
परंतु माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांनी या गारडी गावाचं दुःख वाटून घेतलं आणि गेल्याच वर्षी ह्या ब्रिजला आपल्या मान्यता मिळालेली आहे, परंतु सध्या पाणी असल्यामुळं काम आपण चालू करू शकलो नाही. परंतु या अडचणी प्रशासनीय आहेत. आम्ही बऱ्याच वेळा निवेदन देऊनही पाहिली. हायस्कूलचे मुख्याध्यापक यांनी निवेदन दिले की शाळा 16 तारखेला चालू होणार आहेत, तात्पुरता काहीतरी प्रशासनाने मार्ग काढून द्यावा विद्यार्थ्यांसाठी, परंतु प्रशासनाने याची दखल घेतली नाही. त्यावेळी आम्ही सर्वांनी मिळून आमचे सर्वांचे नेते असतील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष माननीय नानासाहेब मोरे यांची भेट घेतली. आमचं सर्व तरुण युवा वर्ग, गावातली जे जाणकारी मंडळी आहेत त्या सर्वांनी सांगितलं की नानासाहेब मोरेंचं सहकार्य घेतल्याशिवाय ही रस्ता काही होऊ शकत नाही. नानासाहेब मोरे स्वखर्चातून रस्ता तयार होते करायला, परंतु आम्ही सांगितलं की कोणतीही मोफतची गोष्ट मिळालेली किंमत नसते. आम्ही शेतकरी वर्ग असेल, प्रत्येक पालक असेल, दूध वर्ग असेल, प्रत्येकजण आम्ही फुल नाही फुलाची पाकळी सहकार्य करतो. तुमचं फक्त मशीन पोकलेन आणि मार्गदर्शनाखाली तुमचा हा रस्ता तेवढा आपण पूर्ण करून घेऊया. आणि त्यांच्या ह्या आज सहकार्यामुळं आज आपण ह्या रस्त्यावरून बिनधास्त जाऊ शकतो. अतिशय चांगला असा हा रस्ता लोकवर्गणीतून नानासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेला आहे. खरंच सर्व गावकरी नानासाहेब मोरे यांचं धन्यवाद आम्ही मानतो की कुठलाही राजकीय नेता आमच्या ह्या गारडी गावाच्या दुःखामध्ये सहभागी व्हायला आला नाही, परंतु ह्या रस्त्यासाठी जिल्हाध्यक्ष नानासाहेब मोरे यांनी खूप खूप सहकार्य केलं. त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
आता आपण पाहिले, आता सध्याची इथली परिस्थिती पाहायला गेली, हा रस्ता करण्याची गरज का पडली या गावकऱ्यांना, तर समोरचा जो बंधारा आहे, बंधारा दिसतोय तो बंधाऱ्याचं काम काही अधिकाऱ्यांच्या गैरप्रकारामुळं म्हणजे काही कारणामुळं तो वाहून गेला होता, अगोदर साईटून फुटला होता, तिथं अजूनही तिथलं काम पूर्ण झालं नाही असं इथले ग्रामस्थ सांगतायत. तर तो भरला गेला नव्हता, पण परंतु भरला गेला, परंतु निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं. त्यामुळं आता कालांतरानं म्हणजे पहिलाच पाऊस झालेला आहे. आता मला वाटतं की पावसाला सुरुवात आता पहिलं नक्षत्र निघलेलं आहे आणि त्यामध्ये पाऊस झालेला आहे. आणि पहिल्याच आवर्तनात पाहायला गेलं तर पहिला जो इथला रस्ता होता तो पूर्ण पाण्याखाली गेला आणि इकडचं जे गावठाण आणि हा शहरी भागाला जोडणारा हा जो रस्ता आहे तो पाण्याखाली गेल्यामुळे इकडची 200-300 मुलं असतील किंवा इकडची काही शेतकरी वर्ग असेल, दुग्ध व्यवसाय करणारा शेतकरी वर्ग, त्यांना रोज गावात जावं लागत होतं. त्या शेतकऱ्यांना अडचण यायला लागली, मुलांची शाळा बुडायला लागली. त्यामुळे इथल्या जो काही युवक वर्ग असेल, नानासाहेब मोरे असतील, ह्या सर्वांनी किंवा लोकवर्गणीतून यांनी काय केलं की ही सगळं बघून इथं हा रस्ता करण्याची किती गरज आहे हे त्यांनी लक्षात घेऊन हा रस्ता त्यांनी आज पूर्णत्वास आणलेला आहे. आणि पाहायला गेलं तर ह्या गावचं करल तेवढं कौतुक कमी आहे. म्हणतात की गाव करल ते राव करू शकत नाही, हे म्हणतात ते खरंच आहे. आणि पाहायला गेलं तर गारडी गावचा प्रामुख्यानं पाहायला गेलं तर प्रशासनाची मदत मिळण्याची वाट बघत न बसता येणारे कुठली दुर्घटना होऊ नये, झालेल्या दुर्घटनेवर सुद्धा त्यांनी पाणी टाकत परत नंतरनी दुसरी कुठली दुर्घटना घडू नये यासाठी त्यांनी हा मार्ग निवडला. असेच काही वेगवेगळ्या न्यूज बघण्यासाठी तुम्ही पाहत राहा AB Marathi news.